कमी त्रास दिला. ज्ञानेश्वर माऊलीच्या मायबापाले आत्महत्या करायला लावली याईनं, जातीयवाद्याईनं. आम्ही उच्च आहो, आम्ही उच्च आहो, आम्ही उच्च आहो. काय तब्येत चोटत्या तू उच्च चिवत्या बनवता आणि आम्हाला फसवता. त्या बाईले बसवा खाली, बाई बस खाली, उभी नको राहू.
बसा. दिसतंय, बसा ना.
तिच्या अंगात आलं वाटते. अहो बाई बस ना, उभी नको राहू बाई.
बसून जा.
आई उदोग
उदो गंबा
आई तुझा उदोग, उदोग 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 अंबाई तुझा उदोग, उदो उदो बाई उदो उदो सावित्री.
आई उदोग उदो उदो गंबाई उदो उदो गंबाई.
आता मला सांगा, नाव काढलं की एक वेळा तर लाईन मारतेच माणूस नाही.
तुझे देखा तो ये जाना सनम,
पण बाबा हे चांगलं आहे का?
प्यार होता है दीवाना
आता मी काही म्हणू वा बाई खाली बस म्हटलं, याईनं पाहा लागत होतं का? पण तुमचं ऐकत नाहीत ना तुकडोजी बाबा. दिल है की मानता,
नहीं ये बेकरारे जो हो रही है.
म्हणून या मनाला तुकडोजी बाबा सांगतात, काकू या मनाला मना रे
ध्यास धर हरिता विसरुनी लक्ष विषयाचे मनारे.
मना रे.
ध्यास धर हरिता,
म्हणून या मनाला ध्यास हरीचा धरा,
ध्यास धर हरिता विसरुनी लक्ष विषयाचे मनारे.
लक्ष विजयाचे रे.
ध्यास धर हरिता.
अरे जेव्हा जेव्हा आपलं मन बिघडलं, मन वडाय वडाय जत उसातल
उसातल ढोर जस उसातल ढोर जस उसातल ढोर किती हाकला.
तेव्हा या मनाले, तेव्हा या मनाला सत्संगाकडे लावा. चांगल्या वाचनामध्ये वेळ द्या, प्रार्थनेला वेळ द्या, हरिपाठाला वेळ द्या. आम्ही लहानपणापासून हे प्रार्थना करत करत इथपर्यंत पोचलो. पहिले एकच वाजवून आम्ही खंजेरियाची. तुम्हाला मालूम आहे, तुकडोजी बाबाच्या जीवनावर चालणारा एक माळी समाजाचा महात्मा होता. त्यांचं नाव काय आहे सांगा बरं. पुरं जीवन जाळलं त्यानं. लग्न केलं पण बायकोले बायको नाही म्हटलं.
मोठ्या माणसाला बोलत
आपल्याला सुंदर बायको असूनही आपण वहिनी वहिनी करतच राहतो.
त्या महात्म्याचं नाव तुम्ही सांगा.
मोठ्या माणसानं बोलत चालते.
तुकडोजी बाबाले पूर्ण जीवन अर्पण केलं. 92 वर्षाचे होते, 90 वर्षाचे होऊन मरण पावले. आणि त्याची बायको 92 वर्षाची झाली आई, ती नाही मरत लोक. नवऱ्याले नवरा नाही म्हटला आणि त्याही मरेपर्यंत बायकोले बायको नाही म्हटलं, तिले मायचा दर्जा दिला. त्याचं नाव सांगा.
बोला ना.
खरे गुरु महाराज, मन तृप्त झाले आहे
तुझ्या दर्शने आता नाही देवा काही, आता नाही देवा अन्य मागणे, मन
तुझ्या दर्शने देवा काही काही अन्य मागणे
मन तृप्त
तृप्त झाले
झाले आहे तुझ्या दर्शने,
दर्शन, मन तृप्त
तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
गुरुजी धन्यवाद. त्याचं नाव तुकाराम दादा गीताचार्य. मरेपर्यंत 1 रुपया कमावला नाही, नोटा जमा केल्या नाही, पूर्ण आयुष्य तुकाराम दादाला तुकडोजी बाबाले अर्पण केलं.
टाळ्या टाळी.
धन्यवाद गुरुजी. याले 100 रुपये दे, दे ना, दे गजय, जाऊ दे. अभि जाता जाता अटॅक झाला ना तर काय येते.
हो.
जो माणूस मले तुम्ही सांगा, 55 वर्षापासून गाडीतच फिरून राहिलो, ST गाडी घे मा, घे घे, हा घे, हे असं करणं बाबा रे.
घे घे. जय गुरु, हा जय गुरु.
हा अबे घे ना रे,
अरे घे घे पाय घ्या.
तुले निळा कलर आवडत नाही काय? निळ्या कलरचा राग येते काय? अबे कलर सर्वे एका पांढऱ्यातूनच पैदा झाले ना भगवा. पिवळा धनगराचा, हा आमचा ड्रायव्हर धनगरच आहे म्हणून तर पिवळा कलर. हाय हाय. 22 वर्षापासून माझी गाडी चालवते आणि लग्न केलं नाही या ड्रायव्हर साहेबानं. आणि माझा कार्यक्रम दररोज लाईव्ह करते, कधी युट्यूब कधी फेसबुक. करोडो लोक आहेत माझ्यावर प्रेम करणारे बाबा. आणि एक भिकाऱ्याचं पोरग, खायची सोय नाही, पंक्तीला घर तुटे, पंगत असली की वाट पाहू आई आपल्याला कोण बोलावलं काय? पण गावातले रानबुके कायले बोलावतात गरीबाले बाया हो. मग वाट पाहून एखादा गावातला मोठा माणूस मेला की अवघ्या गावाले जेवायले बोला. मग आम्हाला हरिक येत जाय, गावातले मोठे मोठे माणसं पहिले मेले पाहिजे, म्हणजे अवघ्या गावाले जेवण भेटते ना. मग जेवायला गेलो तर खाले बुंदी आणत नव्हते. आम्ही पाहू बुंद्याची वाट, ते कुत्र कसं पाहते आता. आम्ही बुंद्याची वाट पाहू, पण हे मंदात चमचे राहते का तुमच्या झाडगावात फिरते का कोणी? धोतर दुसऱ्याचं, शर्ट तिसऱ्याचं. बाबू साहेबांना गरमान या साहेबांना जिल्हा परिषद मेंबर आहेत, साहेबांना गरम आण. हे पंचायत समिती मेंबर आहे, यांना गरम आणा. हा गावातला रानबोके आहे, याले बुंदी द्या. अन तुझ्या मायचा नवरा होता का लग्नाच्या अगोदर कनेक्शन होतं का तुझ्या मायचं? अरे अवघ्याले वाढलं या भारतात बंधुभाव एक जगा.
म्हणा. नित्य वसुदे देवरती असावे,
शाळेत गाणं म्हणू मावशी मी तुम्हाला एक रुपये बक्षीस नव्हते ते. आणि आता काय घेता मला? मला लाखाईनं बक्षीस भेटले आता. आता मा घरात तुम्ही आले ना तर पुरं मकान मला पुरस्कारानंच भरेल आहे. खोटा बोलतो? हे म्या 6 लाखाचे फोटो वाटले आणि 8 लाखाच्या साड्या वाटल्या. दररोज 10 ते 12 साड्या वाटल्या. आणि मला तुम्हीच पैसे देता ना. मा पोट्याले काय गरज आहे? मा धर्म पाळले पैशाची गरज नाही. त्याची कमाई डॉक्टर आहे ना तो, आणि अभ्यासिका आहे, आणि 100 पोरायचा ट्युशन क्लास चालते मा घरी. मी या विचाराचा निघालो म्हणून मा पोट्टही लफडेबाज पैदा नाही झाला. समजले? तुमचं गाव एवढं शांत काऊन आहे या विचाराचं नातं आहे ना. नाही तर गावचे गाव ग्रामपंचायतनं खराब झाले. नालीत पैसे खा, रोडचे खा, संडासात खा, पण तुमचं गाव चांगलं काऊन आहे? बंधूनो प्रार्थने चला
भगिनीनो प्रार्थने चला, जागूया अपुण्या
जागूया.
आपुल्या माणुसकीला जागूया, आपुल्या
माणूस किला, जागूया
अरे त्या पत्रकार लोकाईले धन्यवाद द्यावा लागत.
माणुसकीला.
पत्रकार संरक्षण समिती, गरीब निराधार विधवा व अपंग महिलांना 2 मशीनी दिल्या त्यानं, टाळ्या वाजवा. आणि ते तुमच्या गावातले कोण होते न त्याचे? इंगोले काय? हा, बाबाराव भाऊ इंगोले ना. आमच्या गावात पुण्यतिथी आहे, त्यानं खेचून इकडे आणलं पत्रकार बांधवायले. मी इंगोले भाऊसाहेबांनाही धन्यवाद देतो आणि तुमच्या गावाले तर धन्यवाद. माय तर तुम्ही बापच आहे बाबा. एवढ्या 16 वर्षाच्या अगोदर रात्री 12 वाजता खाऊ घातलं मला, तुम्ही जीव घातलं. कोणाच्या घरी जेवण होतं मला सांगा बरं?
त्यावेळेस.
कोण्या कोण्या माबाईनं स्वयंपाक केला, कोण जीव घातलं त्यावेळेस?
हा ऐका त्यावेळेस
गुरुजी, सार्वजनिक मध्ये जेवण होतं की कोणाच्या घरी होतं त्यावेळेस? मला ते आजही मा पोटातून आवाज देऊन राहिलं.
रेखाताई
रेखाताई मोरेकर आहेत का त्याच्या घरातले माणूस किंवा बाई?
हा
किंवा त्या ताई आहेत का कोणी समजा त्या
कोणी
रेखाताईच्या घरातलं कोणी आहे का? एखादी बाई, मुलगी, बहीण कोणी नाही?
मोरे? हा
मग राय ना उभी बाई कोणी असन तर घरातलं.
अमरावतीला आहे म्हणतात.
अमरावतीला आहेत.
अमरावतीला आहेत का?
हा
म्हणजे अमरावतीला प्रमोशन झालं का, नोकरी वगैरे काही, मुलं बाळ?
डॉक्टर मुलगा आहे.
हा, पाहिलं गुरुदेवा, रात्री 16 वर्षाच्या अगोदर गुरुदेवाचं काम करणारं पोरग डॉक्टर झालं. ज्यानं होबासक्या केला त्याचे पोटते देशीत. याच्या मायले नेव, याच्या मायले नेव. इलेक्ट्रिकच्या खांब्याले म्हणते क्यू बे साले बीच में. पाहिलं, आता तरी याच्याशी नातं जोडा. प्रिय सद्गुरुनाथा,
येत जा बाबा इकडे कधी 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 कधी
चांगल्या विचाराचे घर पा.
आनंद क्षण तरी.
म्हणून तुमच्यामध्ये कोणी पेत असन आजपासून देऊन टाका. मला शिवी द्या, हे घे म्हणा गध्याच्या बच्चा, पण तुमच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद कर. लहानपणी काय पेले बाबू? काय पेतात रे लहानपणी?
बोला बोला.
तू काय पेला तुझ्या मायचं? दूध पेला. मग त्या गावातले दारू पेत असतील, तसे तर पेत नाही, पण हातपाय दुखले तवा पेतात, लग्न असलं तवा पेतात, इलेक्शन असलं तवा पेतात, कोणी मेलं तवा पेतात. पण तरी बाबू या वाईट व्यसनाला देऊन टाका आणि एखाद्यानं उभं राहा. तुम्हाला कीर्तन झोंबत असल, एखाद्या तरुणानं खर्रा द्या, गुटखा द्या, तंबाखू द्या, दारू द्या. लग्नात फटाके फोडणार नाही म्हणा, कमी खर्चात लग्न करा. या ड्रायव्हरचं धनगराचं पोरगा आहे, याचा बाप सरपंच होता माझ्या गावचा, 5 एकर गेलं त्याच्या बापाचं, त्याचा बाप असाही नाही पाहत, भूमिहीन झाला. पण पोरग चांगलं निघालं ना, लग्न केलं ना, तर मुलीवाल्याले आश्रमात आणलं माझ्या गावात आणि सामुदायिक लग्न केलं. तुम्हाला वाटते गजानन त्याच्या पोरीचे लग्न सामुदायिक माझ्या आश्रमात केलं आणि माझ्याही पोराचं लग्न कोर्टात लावलं. हे मस्ती नाही केली, लुंगी डान्स लुंगी डान्स.
लुंगडान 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 लुंगडान.
मला दारव्हा पिऊन देऊन टाकलं. म्या बापाची तेरवी नाही केली आई, हे केस पेस नाही दिले म्या, पाहुणारले केस नाही नेले म्या. तुम्ही आपण मेलो, आपले मायबाप मेले की तूप टाकता, जिथे पण तेल नाही. का रे बापाला काय दिलं? केस.
केस
अरे काय दिलं?
केस.
टकले टुकले करून. अरे बापाले द्यायचं आहे ना तर तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेला पैसे द्या. हे बाई, मा बाप मरण पावले ना तर दरवर्षी 25,000चे लेटर बुक रजिस्टर काढतो आणि जाणून थांबे उभा रे. ए तुला दिले का पैसे? उभा रे, 100 दे रे.
काय ये रे.
राम दे, 100 दे, घे मग दोन पैकी. बापावर गेला की मायवर, कोणावर गेला तू?
बोल.
मस्त बसेल आहे. काय कीर्तनामध्ये पाहणं, म्हातारी बसेल आहे, लहान लेकरू बसेल आहे. किती लहान लेकरं मायच्या मांडीवर लेकरं बसेल आहेत. म्हणून मायबाप चांगले असले ना की लेकरं चांगले पैदा होतात. बाप लफडेबाज असला की पोट्ट लफडेबाज पैदा होतो. पण ज्याचा बाप दारू पेत असला त्याचे पोट्टे चांगले निघतात, हे लक्षात घ्या. टाळ्या वाजवा, कारण त्यानं बापाचं जीवन पाहिलं ना की या नंगाटानं अवघं गमावलं सायच्या. आता आपण कुठं भिकारी बनता? कुत्र्या पारी
गती दारूवाला तिची कुत्र्या गती दारूवाला तिची वडिलाचे होते ते धन.
म्हणून एवढं कीर्तन ठेवलं. उद्याचा कार्यक्रम कोणता आहे मला पाहू द्या. आजचा माझा आहे नाही सत्यपाल, उद्याच सामुदायिक ध्यान आणि 6 तारीखला वाणीभूषण वाघ महाराजाचा प्रचार प्रमुख गोपाल काल्याचं कीर्तन आहे, महाप्रसाद आहे, भजन मंडळ आहेत आणि मिरवणूक वगैरे आहे. सुंदर कार्यक्रम ठेवला. पूर्ण गावात किती वाजले पाय घड्याळ पाय, म्हणजे उद्या परत कार्यक्रम आहे आपला.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
आणि आजच्या कार्यक्रमाला मी सर्वांना धन्यवाद देतो. झाडगाव येथे आमचे तबलावादक आहेत बाबू, यायचे चुल.